मित्रांनो, हा आहे आकाश इपट.
आमचा मित्र आहे हा, खूप दिवसापासून लग्नाची वाट बघतोय. एखादी 40-42 वर्षाची मुलगी असेल तर कमेंट.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज काही नाही, वावरात जायचं होतं, पण आज काय आहे? काय बघ, कोणता दिवस आहे? अकरपोक. अकरपोक आहे म्हणते, त्याच्याकरता काही आज आम्ही वावरात गेलो नाही. तर आपल्याला लागून आहे कडाक्याची भूक. किती, 11, 11:30 वाजले असेल. हां, आजी आबाजीले जेवण घाला लागते म्हणते पहिले, त्याच्याकरता आपल्याला काही जेवण भेटलं नाही. तर आपण मला एक शो पाहून घ्यावं तोपर्यंत, राईज अँड फॉल. तो शो पाहिला, तो शो आपल्याला बहुत आवडते. MX प्लेयरवर आहे, फ्रीमध्ये तुम्ही पाहू शकता. आपला आवडता कंटेस्टंट आहे आरुष भोला, एक नंबर. त्याला आपला फुल सपोर्ट आहे. आता तरी पाहिला आपण, 1 घंट्याचा एपिसोड होता. आता घरी बसून जेवणाची वाट पाहत. आजी आबाजी जेवण म्हणलं मला भेटन काही, तर काय होते का, जेवायला लागते म्हणे थोडा टाईम. आपण मला यावं चौकाकडून थोडं फिरून येतो आपण थोडं चौकाकडून. का ग? आपलं घरून चौकात आलो होतो. चौकात तर आपल्या बॅचचे एकही जण दिसत नाही आहे. नाव नाही, मुरड माणसं आहे. कुठे कुठं गेले का? मस्त डाव नाही लागला. गेम लागते इथं बढिया गेम, म्हणजे टाइमपासवाला गेम, एक नंबर मजा येते. पण आज कोणी दिसत नाही, पोट्टे नाही, मोठाले माणसं आहे नुसते. का करावं म्हणलं, त्रास येत आहे. मोबाईल पाहून त्रास येत आहे नुसता. का मोबाईल पाहणार? चौकात काय आपल्याला गमलं नाही. चौकात होते दोन चार मड्डी, तिथून चालला आलो आपण वापस. इकडं घराकडे आलो तर इकडं प्रयोग चालू आहे कायचा हो का, तर बघू.
या होईच नाही वेळ आता बहुतेक. आउटलेटच तर लहान आहे म्हणजे आता.
पण हे करायचं का होय ना? त्याला बाहेर 5 मिनिट थांबलो तर गरमी विचारू नका, एवढं ऊन आहे. आपला बाळूभाऊ, बाळूभाऊची लाईफ सगळ्यात बेस्ट म्हणणार आहे, हो का नाही? मग इकडं पाय, असा करून टाक इकडं. बाळूभाऊची लाईफ सगळ्यात बेस्ट आहे आमच्यामध्ये. हे म्हणते मशीन, यानं केला प्रयोग. त्या पंपावरून निघते, कनेक्ट करून त्या मशीनमधून निघते म्हणते पाणी. हा बडे भैया, हो बडे भैया.
अभि पागल झाला. धरण का?
तर रजतचा पुरा प्लॅन अनसक्सेसफुल झाला आहे. तिथून काही पाणी फेकत नाही, बरोबर नाही फेकत आहे, फेकत आहे पण धार कमी आहे.
प्लॅन त्याचा.
तू होता ना मास्टर माइंड इथं, हं?
का टिल्लू नाही फेकला बापाले.
तर मित्रांनो, हा आहे आकाश इपट.
आमचा मित्र आहे हा, खूप दिवसापासून लग्नाची वाट बघतोय. एखादी 40-42 वर्षाची मुलगी असेल तर कमेंटमध्ये कळवा, लोकेशन सहित. विदाऊट एनी हुंडी लग्न करणार हा मुलगा.
हुंडी 7 लाख म्हणे. किती पाहिजे हुंडी?
7 लाख. त्याचा मॉडेल पाहून हुंडी घेऊ भाऊ आम्ही, काय ते.
मॉडेल चांगला असेल तर हुंडी तर डिस्काउंट भेटून जाईल तुम्हाला, नाही तर भेटण्याची शक्यता नाही.
नाही तर आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करणार कशामध्ये.
बंद करतो की.
भोका देऊन जास, बंद कर.
<laughs> पाहिलं कसं तुला मग? मॉडेल किती छान आहे. फोटो टाकू का?
मुलगा एवढा लाजाळू आहे, त्यावरून तुम्ही समजू शकता कसा असेल तर.
तर मगाशी तुम्हाला जो डाव म्हणलं होतं तो चालू झाला आहे. उठ, उठ, उठ. हा मुलगा 40-42 वर्षाची पोरगी चालते आली. नाव आहे आकाश अरविंद हेपट. बायोडाटा टाकून देतो लिंकमध्ये.
जित्ती राहिली पाहिजे.
पोरगी कशी जमते का ना, फक्त जित्ती पाहिजे का ना. जमते ना बे? आपला बायोडाटाचा फोटो पाठवून दे.
वावर जाणार आहे म्हणा.
हे बघा, हेवी ड्रायव्हर आहे, बम 90 मारून आहे. खात्याच्या बॅगा ड्रिंक अँड ड्राईव्ह केसमध्ये अंदर टाकून द्या या माणसाले.
इकडे पळायला लागला तरी पता नाही म्हणा.
40-42 आहे.
फक्त पोरगी जित्ती पाहिजे. 40-42 वर्षाची चालते बे. बायोडाटा आहे ना बे? आला, मी टाकतो, मी काही डिलीट नाही मारत. ते म्हणते व्हिडिओ नको काढू म्हणते. सांगा बरं, चार गोष्टी आहेत केले.
हा. साड्या लावा नो, पडदा का करा? सिंगले साड्या मार.
भेटून जाते की पडदा भेटून जाते.
बेसाच्या हाय आहे.
म्हणून तू दहावीला वडाकडे चाल, वडा इकडे चाल ना तिकडे. साल ती चार गोष्टी लग्न करायचं आहे भाऊ. नाही आतापासूनच खवखीत व्हिडिओ टाक.
म्हणून आम्ही 42ची पोरगी मागतो.
42ची पोरगी.
सहन करणार.
का बोलताय बे? पाय ना बे मंडल.
ये ट्रैक्टर कैसा चालू करता है रे? हाँ? अभी ठीक करके देता हूँ, रुक.
Drink and drive case. नदीत फसली होती भाऊ बंडी. बंडी काढायला गेलतो आम्ही. बंडी गिंडी काढली बढिया. खाताच्या बॅगा होत्या त्या साईडने केल्या आणि घरी आलो. एवढं ऊन आहे इकडं आमच्याकडं, काही विचारू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.